सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा.
जय गुरुदेव. सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 या दिवशी दुपारी 4 ते 7 वाजेपर्यंत गुरुमाऊली आदिनाथ पंत माळकरी सेवा मंडळाचे उद्घाटन सोहळा व जय गुरुदेव महिला मंडळाचे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याला उत्तम आणि खूपच चांगला प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक भिसे, सोनाली भिसे, त्यांचे सर्व शिष्य व सभासद आणि सदस्य यांचे सहकार्य मिळालं. अधिक माहिती आता आपण घेऊया. जय गुरुदेव, जय गुरुदेव.
वा, टाळ्या, वा.
या उपक्रमात प्रमुख उपस्थिती बाळासाहेब दाखले, गौरव घोडे, बळीराम घोलप, सतीशभाऊ भालेराव, संतोषभाऊ साळुंके, राजभैया वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते.
आजच्या या कार्यक्रमाचे जय गुरुदेव गुरुमाऊली आदिनाथ पंथ माळकरी सेवा मंडळ या मंडळाचे आदरणीय अध्यक्ष संस्थापक सन्माननीय श्री दीपक भाऊ सुरेश भिसे, त्याचप्रमाणे
दीपक भाऊ भिसे संस्थापक, त्यांच्याबरोबरच महेश अशोक पवळे अध्यक्ष, सोनाली भिसे सेक्रेटरी, सुनीता जाधव उपाध्यक्ष, गणेश गरड खजिनदार, विशाल जाधव सभासद, प्रवीण पवार सभासद, सारंग वाघमारे सभासद आदी मान्यवर उपस्थित होते.
दिनांक 20/1/2025 रोजी गुरुमाऊली आदिनाथ पंत माळकरी सेवा मंडळाची स्थापना झाली. तसेच त्या दिवशी उद्घाटन सोहळाही झाला आणि मी या मंडळाचा अध्यक्ष महेश अशोक पवळे, तसेच मंडळाचे उपाध्यक्ष सुनीता जाधव व सेक्रेटरी म्हणजे सचिव मंडळाचे सोनाली दीपक भिसे हे तिघंजण आता इथे उपस्थित आहे. बाकीचे सभासद नाही आहेत, पण तरी ते आपल्या संपर्कात असतात रोज. आणि आमचे गुरुवर्य दीपक भाऊ भिसे यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली हा मंडळाचा स्थापना झालेली आहे. आमचं वर्ष पहिलेच आहे. इथून पुढं सर्व मंडळाचं आध्यात्मिकतेने कार्यक्रम पार पडणार आहे. तसेच पदाधिकाऱ्यांची नावे: अध्यक्ष महेश पवळे, उपाध्यक्ष जाधव सुनीता जाधव, तसेच सचिव सोनाली दीपक भिसे व खजिनदार गणेश गरड, सभासद सारंग वाघमारे, विशाल जाधव आणि प्रवीण पवार.
नमस्कार. श्री गुरुमाऊली आदिनाथ पंत माळकरी सेवा मंडळ या मंडळाचा मी संस्थापक श्री दीपक सुरेश भिसे. आज 20 तारखेला जो कार्यक्रम झाला हळदी कुंकवाचा आणि माळकरी सेवा मंडळाच्या उद्घाटनाचा, उद्घाटन आत्ता झालं. गेले 5 वर्ष झालं हे कार्य चालू आहे. पण 5 वर्षात आपण कधी हा विचार नव्हता केला की आपण कधी हे मंडळ स्थापन करेल. पण आधी फक्त कार्य, पहिलं कार्य बोलून दाखवण्यापेक्षा पहिलं कार्य करून दाखवा म्हणून पहिलं कार्याला सुरुवात केली. कार्य पहिलं म्हणजे आज जे तरुण पिढी व्यसनाच्या आहारी चाललेली, मनात एकच प्रश्न होता की आज ही तरुण पिढी आपल्या देशाचं भविष्य आहे आणि ती जास्तीत जास्त डिप्रेशनमध्ये चाललेली. तर डिप्रेशनमध्ये चालली, ते त्यांना बोलायला व्यासपीठ नाही, त्यांचं ऐकून घ्यायला माणूस नाही. त्यामुळं पहिलं तर ऐकून घेण्याची स्वतःला सवय लावून घेतली आणि त्यातनं जी तरुण पिढी जवळजवळ येत राहिली त्यांचं ऐकून घेतल्यानंतर ते मोकळे होतात. मोकळे झाल्यानंतर त्यांचे काही प्रश्न असतात, त्या प्रश्नाला आपल्याला जास्त प्रमाणात नाही पण काय का होईना थोडंसं एक सोडवता आले. तर त्यामुळं ते तरुण पिढी आपल्याला एक जॉईंट होत गेलेली. तशी एक म्हणता दोन म्हणता असे कमीत कमी आता 50-60 जण आता यंग सर्कलमधली म्हणजे तरुण पिढी आपल्याला जॉईंट आहे. मग 50 जणांनी ज्यावेळेस हे सगळे एकत्र आले त्यावेळेस आपण विचार केला की आपण एखादं मंडळ स्थापन करावं. त्यावेळेस हे गुरुमाऊली आदिनाथ पंत माळकरी सेवा मंडळ म्हणून आपण स्थापन केलं. स्थापन केलं म्हणजे त्याचं उद्घाटन आता 20 तारखेला झालेलं आहे, 20 जानेवारीला, 20 जानेवारी 2025 मध्ये. त्याला लय कालावधी पण झाला नाही, आत्ताच 15 ते 20 दिवस आधी झालेले. तर त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण काही थोर मान्यवर की ज्यांच्याकडे बघून काहीतरी तरुण पिढीला सुद्धा घेता आलं पाहिजे असं काही मान्यवर सांगितले होते. त्यापैकी बाळासाहेब किसन दाखले, डॉक्टर गौरव भाऊ घोडे. आज गौरव भाऊ घोडेंचंही मोठं कार्य आहे, भरपूर कार्य आहे. ते सुद्धा स्वतः तरुण आहेत आणि तरुण असून त्या तरुण पिढीला सुद्धा त्यांना त्यांचा भरपूर पुढे फायदा होण्यासारखा आहे. त्यात अजून दुसरे सतीश भाऊ भालेराव, संतोष साळुंके, राजभैया वाघमारे आणि बळीराम तात्या घोलप, म्हणजे असे चांगले चांगले त्या व्यासपीठाला एक चांगले मान्यवर लाभले. त्यांच्यामार्फत ज्या दोन गोष्टी लोकांना कळल्या पाहिजे होत्या त्या त्यांच्या भाषणातून त्यांनी सांगितलं. आणि त्या दिवशी महिला मंडळ म्हणजे महिला मंडळ नाही म्हणता येणार पण त्या आपल्या गुरुसेवेत म्हणजे माळकरी सेवा मंडळात त्याला एक आपण टोपण नाव म्हणजे गुरुसेवा म्हणून दिलेले. त्या गुरुसेवेतल्या काही महिला बऱ्यापैकी संख्येने उपस्थित राहून त्या कार्यक्रमात चांगली हजेरी लावली. आज आत्तापर्यंतच्या कार्यक्रमामध्ये तर आपण यशस्वी ठरलोय, पण इथून पुढे भविष्यात सुद्धा अनेक प्रकारे खूप काम करण्याची इच्छा आहे आणि तरुण पिढीसाठी काम करण्याची इच्छा आहे की तरुण पिढी जी डिप्रेशनमध्ये चालली ना त्यांना खरंच त्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न आता जे आपल्या सोबत राहतील त्यांच्यासाठी तर 100%च, पण शक्यतो प्रत्येकासाठी आपल्याला काम करता येईल याच्यावर जास्त फोकस केला जाईल. तरुण पिढी फक्त व्यसनाच्या आहारी जाऊ नये किंवा वाईट कुठल्याही गोष्टीच्या नादी लागू नये एवढीच आपली त्या गुरुचरणी प्रार्थना आहे. आणि हे दोन शब्द बोलून मी माझं मनोगत संपवतोय. जय गुरुदेव.
नमस्कार, मी सारंग दयानंद वाघमारे.
माळकरी गुरुमाऊली आदिनाथ पंत माळकरी सेवा मंडळ याचा मी सभासद आहे. आणि हे जे मंडळ ज्या कार्यासाठी आपण चालू केलेलं आहे ते म्हणजे प्रत्येक तरुण पिढी सुधारण्यासाठी. आणि आत्ताच्या ह्या म्हणजे एवढं कलयुग वाढलेलं आहे, ह्या कलयुगात एवढी मुलं मुली म्हणजे पूर्ण म्हणजे हँग आहे. म्हणजे काही जण कुठल्या व्यसनाच्या आहारी गेल्यात, काही जण पैसा, म्हणजे अशा प्रत्येक गोष्टीचा प्रत्येकाला ताण तणाव आहे. आणि प्रत्येक जण व्यसनाच्या आहारी एवढा गेलेला आहे की त्याला बाहेर काढण्याचं काम हे आपलं
मंडळाच्या माध्यमातून.
मंडळाच्या माध्यमातून होत आहे. तर प्रत्येकजण सुधरावा हीच आमच्या गुरूंची, म्हणजे दीपक सुरेश भिसे हे आमचे गुरु आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे मंडळ चालू आहे. तर प्रत्येकजण सुधरावा हीच आमच्या गुरूंची इच्छा आहे. आणि प्रत्येकाला काय प्रत्येकाचं जे डिप्रेशन आहे त्यातनं त्याला बाहेर काढण्याचा पुरेपूर म्हणजे आपलं कार्य चालू आहे.
तरुण मुला मुलींनी जास्ती सहभाग घ्यावा असं तुमची इच्छा आहे का?
हो.
मग त्यासाठी तुम्ही काय वेगळा प्रयत्न करताय काय की तरुण मुला मुलींनी कॉलेजच्या तुमच्यात पार्टिसिपेट व्हावं, त्यासाठी काय भेटीगाठी वगैरे घेताय तुम्ही सध्या?
कारण विषय कसा आहे, व्यसन आलं हळूहळू ते एवढं वाढत जातं की ते पार एवढं अंगलट येतं की ती शेवटची स्टेप येते. कारण मुलांचा आजकाल 20, 21, 22 या वयातच विषय गंभीर होत चाललेला आहे. मग ह्याचा त्रास सगळा आई वडिलांना होता. आयुष्यभर त्या मुलासाठी ती आई आयुष्यभर रडत बसते, तो बाप आयुष्यभर रडत बसतो, आयुष्यभर ते हाच त्रास काढत बसतात. कारण फायनान्शियल मुला मुलींचे विषय म्हणा, प्रेम प्रकरण म्हणा, डिप्रेशन म्हणा, ह्याच्यामुळं व्यसनाचा विषय एवढा वाढत जातो. कारण डिप्रेशन आलं की व्यसन आलं, मग त्या मुलांना पण कुठं काय बोलता येत नाही. त्याच्यासाठी आपण हे मंडळ ओपन केलेलं आहे. तर प्रत्येकाचा ह्याच्यात सहभाग व्हावा हेच इच्छा आहे आपली. कारण प्रत्येकजण सुधारला पाहिजे. कारण आत्ताची पिढी सुधारली तर पुढं सगळा उपयोग आहे आपल्या देशाला. कारण आपली आत्ताची पिढीच सगळे हँग होत चाललेले आहे. त्यांना सुधारवण्याचं काम आणि कार्य आमच्या गुरूंचं चाललेलं आहे. फक्त हे सगळं व्यवस्थित होऊ द्या. जय गुरुदेव.
नमस्कार, माझं नाव ज्योती जनार्दन तुंगार. मी गुरुमाऊली आदिनाथ पंत माळकरी सेवा मंडळाची सभासद आहे. गेले 2 वर्ष मी या माळकरी सेवा मंडळाला जोडून आहे. ह्यांचं कार्य 5 वर्ष, गेली 5 वर्ष चालू आहे, पण 2 वर्षात आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या मिळाल्या. म्हणजे डिप्रेशन असेल किंवा मानसिक ताणतणाव किंवा काय, या कार्यक्रमात सहभाग होऊन आम्हाला माणुसकीशी एक नातं जोडता आलं. आणि जसं आम्ही म्हणजे माझ्या आईला स्वतः पर्सनली लोक विचारतात की तुमची मुलगी एवढ्या चांगल्या मार्गाला लागली, हल्लीच्या जगात कोण कुठं जात आहे कोण कुठं नाही, म्हणजे क्लब किंवा दारू किंवा दुसऱ्या गोष्टी व्यसनाधीन, त्या गोष्टीच्या आहारापासून सगळ्यापासून लांब आहे. तर कॉन्टॅक्ट करतात, म्हणजे विचारतात की तुम्ही नाही का तुमच्या मुलीला कुठे पाठवलं किंवा काय, तुमची मुलगी या माळकरी सेवा मंडळात कशी सहभागी झाली. तर त्याच्या असंच कोणाला जोडून घ्यायची गरज पडत नाही, माउथ पब्लिसिटी होत असती आणि ती आई पण करते, मी पण करते आणि माझ्या मित्रमैत्रिणी पण विचारतात की तू कुठे जाते किंवा काय. या सगळ्यापासून थोडंसं लांब राहण्यासाठी आपण काय करू शकतो, तर अध्यात्म हे सर्वात बेस्ट ऑप्शन आहे याच्यासाठी. आणि म्हणजे त्याच्यामध्ये घुसलं ना की काय बाकीच्या गोष्टींमध्ये मन नाही लागत, मग भलेही किती प्रॉब्लेम्स असू दे आपण त्याच्यामध्ये रुळून जातो. म्हणजे हे गुरु जे गुरुमाऊली जे आदिनाथ पंत माळकरी सेवा मंडळाचे सभासद आहेत बाकीचे, ते एवढे फॅमिली सारखे आहेत ना की म्हणजे आपल्या फॅमिलीची गरजच पडत नाही, एवढे मदत करतात. आणि ह्याच्यामध्ये कार्य माझं म्हणायला गेलं तर असं काही ठराविक कार्य नाही आहे. प्रत्येक गुरुकार्य जे होत असतं त्याच्यामध्ये मी माझा खारीचा वाटा नक्कीच देत असते. म्हणजे माझ्यासारखे असे बरेच जण आहेत, शिष्य परिवार किंवा तरुण मंडळी, जे प्रत्येक जण आपला 100% देण्याचा प्रयत्न करत असतो. नमस्कार, जय गुरुदेव.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म गुरुर्देव महेश्वर. जय गुरुदेव. आदिनाथ पंत माळकरी संप्रदायामध्ये मला येऊन आत्ता जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा मी म्हणेन अगदीच 9 महिने झालेले आहेत. आणि ज्या दिवसापासून मी ह्या ग्रुपमध्ये म्हणण्यापेक्षा मी ह्या संप्रदायामध्ये जेव्हा आली आहे तेव्हापासून माझ्यामध्ये किंवा माझ्या घरात माझ्या फॅमिलीमध्ये बरेचशा म्हणण्यापेक्षा 100% अगदी प्रॉब्लेम सॉल्व झालेले आहेत. लोक म्हणतात की देव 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 नाही करत आम्ही, आम्ही आध्यात्मिक करतो. देव म्हटलं तर लोक म्हणतात हां हा गुरुजी तो गुरुजी नाही. तर आम्ही आज दीक्षा घेतलेली आहे माळकरी संप्रदायातून दीक्षा घेतलेली आहे आम्ही.
गुरु माऊली जे काही आमचं आदिनाथ पंथ जे आहे नाथपंथी, तीही दीक्षा आमची आत्ता होणार आहे. ह्या दीक्षेतून आम्हाला जे काही शिकायला मिळालं किंवा येणाऱ्या ज्या आपल्या पिढीसाठी, जी आत्ता पिढी आपली जी आहे, म्हणजे वयाच्या 5 वर्षापासून म्हणण्यापेक्षा मी म्हणेन 2 वर्षापासून जे मुलांना मोबाईलचे वेड लागलेले आहेत किंवा मोबाईल शक्यतो मुलांकडे न देता मुलांना तुम्ही हे शिकू शकता, हे आम्ही आज इथे आल्यानंतर शिकलो की मुलांना वयाच्या लहानपणापासून जर मुलांना तुम्ही संप्रदायामधलं जे काय आहेत तुमचे मंत्र म्हणा किंवा तुमचे जे काही गुरुमंत्र असतात, गुरुमंत्र त्यांना नाही आपण देऊ शकत, पण आमच्या संप्रदायामध्ये मी आल्यापासून 9 महिन्यात पाहिले की वयाच्या 8 वर्षापासून ते अगदी 90 वर्षापर्यंतचे सगळेही संप्रदायामध्ये आमच्या सामील आहेत. आणि जे जे आमचे गुरु घराण्याचे जे काही हे प्रोग्राम्स असतात किंवा जे काही आम्ही कार्यक्रम ठेवतो त्याच्यात आमचं सगळेजण सहभागी असतात, सहभागी सगळे होतात. असं नाही की हे पद आहे म्हणून ती लोक आहेत असं नाही, तर सगळ्यांना समान मिळाला जातो हक्क, तिथे समान कामं केली जातात समान. आणि महिलांसाठी म्हणाल तर आत्ता आम्ही येणार आहे, मला आता 9 महिने झालेले आहेत, मी स्वतः ह्याच्यात धडाडीने उतरून महिलांसाठी आम्हाला जे काही प्रोग्राम करायचे आहेत, महिलांना आम्हाला पुढे आणायचे आहे, त्याच्यात महिला संप्रदाय आणायचे आहे, भजन मंडळ तयार करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही हिरिरीने सहभागी करणार, महिलांना घेणार, महिलांना घेऊन आम्ही पुढे हा आमचा चालवून ठेवणार आहोत प्रोग्राम. जय गुरुदेव.
रामकृष्ण हरी. मी सुनीता जयवंत जाधव, मी उपाध्यक्ष आहे गुरुमाऊली आदिनाथ पंत माळकरी सेवा मंडळाची.
आतापर्यंत काय काय केलं तुम्ही या कार्यक्रमात?
आता 20 तारखेला तो कार्यक्रमाची ओपनिंग झाली, तर त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी मिळून सगळं कार्य केलं.
तुम्हाला याची आवड आहे?
हो आहे.
तुम्ही ह्या उपक्रमात कधीपासून आहात? बालपणापासून?
नाही,
आता काही दिवस. अच्छा, म्हणजे आत्ता आता आवड निर्माण झाली तुम्हाला, त्यात तुम्हाला समाधान मिळत आहे.
हो.
अच्छा, मग इतर काही महिलांना तुम्ही इथे येण्यासाठी प्रवृत्त केलं काय की या चांगला उपक्रम आहे?
हो.
महिला येत आहेत, म्हणजे चांगल्या विचाराची गरज माणसांना पडते.
येतात. पडते, हा.
अच्छा.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा।